अरे किशोर सर, नमस्कार. काय म्हणता?
बस, काय नाही, मजेत एकदम.
आज कस काय शेवगावला?
नाही, मला असं वाटतं आजकाल मोबाईलच्या किमती फार वाढलेल्या आहेत. जे महाग मोबाईल आहे ते आम्हाला घेणं होत नाही, तर त्याला ऑप्शन काय दुसरं?
आपल्याकडे सेकंड हँड मोबाईल भेटून जाईल ना तुम्हाला अगदी वाजवी रेटमध्ये आणि तेही विथ बिल मध्ये भेटल. हे पहा, विवोचा मोबाईल.
सेकंड हँड म्हणजे रिफर्बिश केलेले?
सेकंड हँड असे सगळं सर्व रिफर्बिश असतात. काही चांगल्या यूजचे, काही कस्टमरनी घेतले आणि तुरंत विकले, चेंज केले, एक्सचेंज केले असतात. याला सगळं तुम्हाला चार्जर भेटल, बिल भेटल, सोबत एक गिफ्ट सुद्धा भेटल.
आणि वॉरंटी वगैरे?
गॅरंटी वॉरंटी सुद्धा मिळणार. मोबाईलची दुकानाची गॅरंटी मिळणार. आता हा वॉरंटी मधला 5G mobile आहे. याला तुम्हाला with bill, with charger mobile मिळणार. पूर्ण बॉक्स वगैरे टॉप कंडिशन मध्ये हँडसेट मिळणार. हे पाहू शकता तुम्ही, बऱ्याच नमुन्याचे मोबाईल आपल्याकडे अवेलेबल आहेत. हे पहा, ओप्पो, हा MI, हा विवो.
बरं झालं शेवगाव सारख्या छोट्या शहरामध्ये तुम्ही ही व्यवस्था केली, नाही तर आम्हाला मुंबई, पुणे या ठिकाणी जावं लागतं.
हो, सर्वांचीच कॅपॅसिटी नसते ना भारी मोबाईल घेण्याची, तर सर्वांसाठी आपल्याकडं अशा पद्धतीचे मोबाईल अवेलेबल आहेत.
एक घेऊन जातो, वापरून बघतो मी काय काय नाही result.
100% आमच्या खात्रीवर घेऊन जा. सोबतच तुम्हाला गिफ्ट सुद्धा मिळणार आहे आणि प्लस बिल सुद्धा मिळणार आहे. सेकंड हँड मोबाईल असला तरी तुम्हाला बिल सुद्धा मिळणार आहे.
चालेल सर, धन्यवाद sir.
Okay, thank you.